आज मी तुम्हाला झटपट असा कुकरमध्ये कोळंबी भात कसा करायचा ते दाखवणार आहे.
नमस्कार, मी विनया. Vinaya's Recipes तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
हे बघा, इथे मी एक वाटा कोळंबीचा घेतलाय आणि कोळंबी अशी साफ करून स्वच्छ दोन तीन वेळा पाण्यातने धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊ. इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यातली दोन चमचे पेस्ट मी आता कोळंबीमध्ये घालून घेणार आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे त्याच्यात, हळद घालणार आहे अर्धा चमचा, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेणार आहे मी. त्याच्यानंतर एक चमचा भरून मी गरम मसाला घालणार आहे. मीठ आपण आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि ह्याला मी जवळजवळ एक तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे. इथे मी कुकरमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण खडे मसाले घालून घेऊया. इथे मी दोन तमालपत्र घेतलेली आहेत, तीन लवंगे घेतलेले आहेत, दोन काळी दोन तीन चार काळी मिरी घेतलेली आहे, एक दालचिनीचा लहानसा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं आपण मिनिटभर तेलामध्ये परतवून घेऊया. म्हणजे कसं काय होईल, त्याचा सुवास आपल्या कोळंबी भातामध्ये छान उतरेल. त्याच्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण कांदा गुलाबी रंगाचा झाला की आपण जी पेस्ट मॅरिनेट करताना थोडी घालून थोडी ठेवली होती ती आपण ह्याच्यात घालून घेऊया आणि एक मिनिटभर चांगलं ह्याला परतवून घेऊया. आलं लसणीचा कच्चेपणा गेला पाहिजे, त्याच्यामुळे एक मिनिटभर आपण ह्याला परतवून घेऊया. व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक दोन चमचे मी काश्मीरी तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा भरून मालवणी मसाला घेतलेला आहे. ते आपण व्यवस्थित ह्याच्यात परतवून घेऊया. मालवणी मसाल्यामुळे आपल्या कोळंबी भाताला छान अशी चव येते. त्याच्यानंतर आपण मॅरिनेट केलेली कोळंबी ह्याच्यात घालणार आहोत. कोळंबी घातल्यावर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं एक ते दोन मिनटं, म्हणजे कोळंबी चा चांगली मसाल्यामध्ये व्यवस्थित होतील. त्याच्यानंतर झाकण ठेवून एक ते दोन मिनटं आपण याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित एकदा परतवून घेऊया.
त्याच्या आधी मी तांदूळ इथे अर्धा तास आधी भिजत घातले होते आणि तांदूळ अर्धा तास भिजल्यावर त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलंय आणि एक पेलाभर तांदूळ मी घालून घेतले होते. मी साधे आपले रोजच्या वापरातले तांदूळ इथे घेते, तर ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. व्यवस्थित परतवून घ्यायचं तांदूळ घातल्यावर. एक ते दोन मिनिटं तांदूळ ह्याच्यात परतवून घ्यायचे. आता आपण अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यात घालून घेऊया. लिंबाचा रस घातल्यामुळे आपला भात एकदम मोकळा होतो, त्यामुळे लिंबाचा रस तुम्ही नक्की घाला. व्यवस्थित परतवून घ्यायचे. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं एक ते दोन मिनिटं. त्याच्यानंतर मी एक पेल्याला दोन पेले गरम पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते गरम पाणी आपण ह्याच्यात घालून घेऊया. पाणी घातल्यावर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यावर आपण व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता ह्या स्टेजला तुम्ही थोडी चव बघू शकता की बाबा आपलं व्यवस्थित आहे का, म्हणजे मीठ वगैरे व्यवस्थित झालं आहे का हे तुम्ही बघू शकता. आणि कुकर बंद करून ह्याच्या मी फक्त दोन शिट्या काढून घेणार आहे. लक्षात ठेवा, दोनच शिट्या घ्या. जर तुम्ही तीन शिट्या काढल्या तर तुमचा भात एकदम चिकट होऊ शकतो. बघा आपला कोळंबी भात कसा छान दिसतोय, कसा मोकळा मोकळा झालाय बघा.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.